कधी कधी आपण जेव्हा एकटे असतो किंवा आपल्या प्रवासामध्ये कधी कधी अडथळे येतात तेव्हा आपण बोलतो माझ्या मागे साठी लागली, किंवा अनेक लोक असं म्हणत असतात की मला साठी लागली किंवा अशा पद्धतीचं ज्या पद्धतीनं आपल्याला जसा जसा अनुभव येतो तसं तसं आपण म्हणत असतो. तर असंच काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटतं आहे. काही तरुण, काही मंडळी, काही पर्यटक हे समुद्रामध्ये गेलेले आपल्याला पाहायला भेटतात आणि हे पर्यटक जेव्हा समुद्रामध्ये गेलेले असतात तेव्हा लाटा येतात. ज्या पद्धतीने हे पर्यटक बाहेर धावत येतात त्याच पद्धतीने या लाटासुद्धा समुद्राच्या त्यांच्या मागोमाग त्यांच्या मागोमाग म्हणजे पाठलाग केला जातो अशा पद्धतीने ते येताना पाहायला भेटतात. तर खरोखरच एखाद्या व्यक्तीला खरोखरच एखाद्या संकटात जर सापडत असेल तर अशाच पद्धतीने त्याच्या मागे संकट लागलेलं असतं आणि परिणामी ते संकट त्याला झेलतं. परंतु काही लोक असे असतात की संकट कितीही मोठं असू द्या, त्या संकटाला मात करत म्हणजे त्याचा सामना करत ते जिद्द हारत नाहीत, शेवटपर्यंत प्रयत्न करत असतात आणि तेच लोक संकटाला पार करून संकटाचा सामना करून हे जिंकलेले असतात. तर या व्हिडिओमध्ये सुद्धा असंच घडलं आहे. हे तरुण आहेत, हे पर्यटक आहेत, ते ज्या पद्धतीनं पाणी येतं परंतु ते कुठेही थांबलेले पाहायला भेटत नाही. जेवढ्या स्पीडने पाणी येतं तेवढ्या स्पीडने पुढे धावताना पाहायला भेटतात. समजा जर हे चुकून थांबले असते तर सुद्धा पाण्याने त्यांचं काय झालं असतं किंवा पाण्यामध्ये त्यांचं काय झालं असतं याचा आपण कोणीही काही सांगू शकत नाही. म्हणून कधी एखादं संकट आलं म्हणून आपण त्याकडे दुर्लक्ष करून आपले प्रयत्न थांबवण्यापेक्षा नेहमी प्रयत्न करा, नेहमी त्याचा सामना करण्याचा प्रयत्न करा, तर तुम्ही एक दिवस आयुष्यामध्ये सक्सेस होऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ अर्पिता मोर्या या अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. आत्तापर्यंत लाखो लोकांनी शेअर केला, लाईक्स केला, तर काही लोकांनी यावर अनेक प्रकारच्या कमेंट केल्या. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.